परभणीच्या जिल्हा परिषदेतील योग शिबिराचा उत्साहात समारोप. परभणी येथील जिल्हा परिषद प्रांगणात स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आयुष विभाग, निरामय योग केंद्र आणि आरोग्यवर्धिनी योग शिक्षक संघ, महाराष्ट्र योग शिक्षक संघ संलग्न यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित योग शिक्षक शिबिराचा समारोप शनिवार दिनांक पंचवीस जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रावजी सोनवणे होते. व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा आयुष अधिकारी डॉक्टर ज्ञानेश्वर मडमिलवार, केंद्राचे प्रमुख राहुल झांबड आणि आरोग्यवर्धिनी योग शिक्षक संघाचे राज्य अध्यक्ष गजानन चौधरी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी मुख्य योग शिक्षिका विद्याताई खंदारे यांनी नियमित योग वर्गात योगिक क्रियाबाबत मार्गदर्शन केले. सहयोग शिक्षक म्हणून अंकुश गरड, आरतीताई शिंदे यांनी प्रात्यक्षिक करून दाखविले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वसंत पारवे यांनी केले. प्रमुख मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात उत्कृष्ट कार्य करणारे योग शिक्षक वसंत पारवे, डॉक्टर अश्विन वायाळ, सचिन रायपत्रीवार, चंद्रकांत देशमुख, अशोक तडेकर, सुंदरदास मोरे, अविनाश राऊत, कैलास बेले, अरुण पाठक, मयंक सोनटक्के, अमोल राऊत, उद्धव सूर्यवंशी, सुबोध मते, निलेश मते, सतीश भरोसे, लक्ष्मण निरस, आरतीताई शिंदे, टीकाराम कदम, वर्षा शिंदे, सुरेखा मते यांचा सन्मान करण्यात आला. योग साधक अधिकारी नितीन यादव सोनटक्के व इतरांनी भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अशोक तडेकर यांनी तर सूत्रसंचालन चंद्रकांत देशमुख यांनी केले. शांतीपाठ योग शिक्षिका सुरेखा मते यांनी घेतला. या कार्यक्रमाला आरोग्यवर्धिनी योग शिक्षक व योग शिक्षिका यांनी परिश्रम घेतले. परभणी येथील जिल्हा परिषद प्रांगणात योग शिबिराचा समारोप झाला. या प्रसंगी अतिरिक्त जिल्हा आरोग्य.